यानंतर पुढच्या बातमीकडे आपण वळतोय. कोकण पदवीधर मतदारसंघ उद्धव ठाकरे सेना की Congress ला सोडला जाणार असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. कोकण पदवीधर मतदारसंघातून Congress चे रमेश कीर यांचं नाव आघाडीवर आहे. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये Congress चे समन्वयक आहेत रमेश कीर. वरिष्ठ पातळीवर हा मतदारसंघ Congress ला सोडण्यासंदर्भात चर्चा सुरू असल्याचं कळतंय. Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यामध्ये या सगळ्या संदर्भात चर्चा झाली आहे अशी देखील माहिती कळतीये. कोकण पदवीधर मतदारसंघ हा ठाकरे Congress ला सोडणार का अशा पद्धतीच्या चर्चा सध्या सुरू झाल्यात, कारण तशी चर्चा नाना पटोले, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यामध्ये झाल्याचं कळतंय आणि या सगळ्यामध्ये रमेश कीर यांचं नाव कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आघाडीवर आहे अशी माहिती देखील कळतेय. आणि एकंदरीत वरिष्ठ पातळीवर हा मतदारसंघ Congress ला सोडल्या जाण्याबाबत चर्चा सुरू आहे असं कळतंय.